आता घरात
आता तूच घरात या घरात या, मी घरात आलो की.
आता चालली की बाकीची, तुम्ही घरात आला आणि बाकीची चालली.
जाऊ जाऊ
कोण चालले ते?
आ अरे बापरे, आता जावा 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 म्हणते तर म्हणल्यावर जावा तुम्ही.
जाऊ जाऊ, वेळ घालवू नका, चला.
जावा जावा म्हणते, पण काय म्हणते ते, घरी या, चहा पाणी करा, जेवण खाणं करा.
बर बर, चला चला
काय तू गावातले तुझे भाव आहेत जेवाय देखील बोलवत नाही ते.
चला. मास आणले ते मा अहो मास आणले ते एक किलो, चला चला खाऊन जाऊ, खाऊन जाऊ, चला.
नाही, आज आम्ही खात नाही, मटण सोडून दिलंय आज
अहो खावा म्हणाय चला म्हणाय, पण दाढीच लागतं. चला म्हणले ते का नाही?
आम्ही म्हणल्यावर.
कधी का असं ना म्हणले ते का नाही?
कधी का असं ना म्हणजे
होय पप्पा, म्हणले ते का नाही?
तुझं भाऊ कुशाल म्हणतात जावा जावा जावा.
तुम्ही तुम्ही रस्ता वळून येत नाही कधी, येता या तुम्ही रस्ता वळून सरळ जाता रस्त्यावरनं.
तिथनच जाता
नाही, सरळ रस्त्यावरून जात नाही.
हं?
बघू एखाद दिवशी तू वाकडी वाट करून.
मग काय कर, या की, या या वाटकडे वाट करून या, यायच्या अगोदर फोन करा.
बर बर, येतो.
कशा पाय फोन डायरेक्ट जायचं, मला घर माहित आहे ती
बोकड बोकड कापतो की
नको एवढं आम्हाला नाही सरायचं.
मेवण्याला बोकडच कापू.
नाही एवढं एवढ्या प्रेमानं तुझा भाव सांगतोय म्हणल्यावर भाव अगोदर म्हणला चला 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 जावा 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 हो.
निमंत्रण देतोय म्हणल्यावर. हा
आणि आम्ही म्हणल्यावर परत भाव म्हणायला लागला.
अहो दोन शब्द सासरवाडीत आल्यावर मेहुणं बोलते तर बोलाव प्रेमान मेहुण्या संग.
काय मला राग नाही म्हणल्याबद्दल मी काय त्यांना रागानं बोलत नाही.
हा मग कशाने बोलता, रागानं नाही कशा?
तुझ्या भावाचं काय चाललंय?
पापा तर खदा खदा हसायला लागले तर काय झालं एवढं? हा
पप्पाला म्हणा माव्या ठसका लागेल
काय ते किती पण सांगा सवय जात नाही त्यांची.
का,
त्यांना सांगून सांगून माझा जीव चालला पण सवय काय जाणार नाही. बघते ते कसं बघितलं,
शरीराला हानिकारक आहे ते.
ऐकत नाही ती, काय करायचं? हा तुम्ही तर सांगा की दादा वीस काय तर.
सांगितलं सांगितलं काय सुद्धा खाऊ नको म्हणून सांगितलं नाही.
हा तरी ऐकत नाही तर
आता मी दिले वीस रुपये मागायला.
मायवाला कसं काय सांगताय ना, अजून वीस रुपये देताय होय व? हा किती मित्रांनो, कुठं आहे आज?
भारी आहे.
आव कुठं आहे कुठं?
हो, ते तिकडं म्हणतोय तुझ्या पाया पडतो, ते पडजा पाया.
त्याच्या पाया कशाला पडायचं आहे? तर मित्रांनो आता आलो तिथनं जेवण खावणं करून ना, आता हे काय नीट माझ्या डोक्यात घालायचं आहे
हम्म नाही, मेवण्याकडे बघायचं.
मेहुण्याकडे बघायचं. तर मित्रांनो सगळेजण बसले ते निवांत, आपलं झालंय आता टायमिंग जायचं आहे, पण कसं आहे जरा म्हणलं बसावं बोलावं, पळापळी तर रोजच आहे माग, आहे का नाही सांगा बरं. इथं आहे तर पप्पा, इथं आपला आहे बारका वाघ, तुम्हाला तर माहितच आहे दया, हे आपला आहे तर दादा, मोठा भाऊ आपला म्हणलं तर एक साहजिक आहे, साहजिक नाव आहेच मोठा भाऊ आपला. आणि इथं बघा आपला बावड्या माझ्या पाठचा आहे बघा, हे बघा ही मित्रांनो माझ्या पाठचा आहे, पण माझ्यापेक्षा उंची आहे बघा किती आहे का, कसा मारतोय बघा मला. दोन लेकराचा बाप झाला मित्रांनो. तेव्हा ह्या आई इथं बसली, सगळं घर आज गच भरलं या. मग आई निवांत बसली या
बसले आता काय करा,
स्वयंपाक हे करून.
नाही करायचं आहे अजून.
जावायला काय केलं नाही काय?
त्यांच्यापुरतं केलं, खाल्लं.
काय केलं?
काय करून ठेवलंय तुम्ही बघितलंय?
अंड्याची भाकर.
अंड्याचा बकरा केला काय?
आ
मगाच केला होता, खाल्ला बी त्याने. मग आता जेवण केल्यावर तू लागली काय म्हणती जावायला काय केलं ते दाखवाय तरी असते काय केलं.
खाल्लं?
अंड्याचा भाकरा केला खाल्ला.
अंड्याचं बगरा फिगरा काय नाही मित्रांनो, साधं सिंपल होतं जेवण. जेवण ही केलं सगळ्यांनी. अगं ह्याने नुसतं ते उन्हानं काय झालं, चपात्या खाल्ल्या त्या आणि बटाट्याची भाजी ही ती पाणी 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 व्हायला लागले. इकडं कालवा उठला, इकडं बघा ही सभा बसली या, ह्या सभेचा कालवा उठला या. तर मित्रांनो ह्या सभेत एक ओळख म्हणजे करून द्यायची किंवा तुम्हाला सांगायचं राहिलंच. ए भावड्या गप, ह्यात आपलं म्हणजे दादा आहे तर सर्व्हिसला. मित्रांनो हे आपल्या गावचे आहे ती सर्व्हिसदार आहेत बरं का, साधं सुद्धा नाही, शेतकरी पण आहेत, सर्व्हिसदार आहेत, शेतकरी पण मोठा आहेत. तर आपल्या येते ती बसते ती म्हणजे आपल्या घरातली असल्याने आहे ती मित्रांनो बरं का. पप्पा संग बोलणं, आई संग येऊन शिना बसत ते ती बोलत, म्हणजे आपल्या लेकासारखं नातं धरलेलं आहे पप्पांसंग. हो पप्पा, एक माय लेकराचं नातं कसं असतं तसं नातं आहे ना तुमचं,
घरातलं घर म्हणायचं थोडक्यात, इतक्या प्रेमानं वागणं आमचं.
एकदम जीवाला जीव देणं आहे का नाही.
जीवाला जीव देणार आम्ही.
तर मित्रांनो ह्यांचं साडू आपल्या गावात आहेत, म्हणजे तिसंगीत आहेत, आपल्या खिलारवाडीत काय नाही तर तिसंगीत आहेत. अं, त्यांचं आडनाव काय आता मला एवढं माहित नाही बरं का, पण आहे एवढं मात्र नक्की माहित आहे मला. तर आपला दादा काय बोलत नाही तर नुसतं हसते. तर अहो ती सर्व्हिसदार आहे, तर मोठी माणसं आहे ती, पण बोलत नाही, ती गप बसते ती. <laughs> काय करायचं सांगा, लाजते तीच. होय होय. अहो बोला की, सासरवाडीत आल्यावर सासरवाडीतल्या माणसासनी मेहुण्याला परत बोला या की जरा.
हाय की मेवण्या संगच बोलतोय की. हाय हाय बघा तुमचं काय तर.
काय चालू आहे तुमचं दोघाचं?
दुसरं लगीन करायचं म्हणते ते माझं.
कुणाचं?
माझं.
तुझं एक झालं तीच निस्तरता निस्तरता आमच्या टोकुरीला आलं बाबा, बस अजून कशाला दुसरं? आ
काय नाही, लग्नाचा विषय नाही, दुसरं चालू आहे जरा प्रायव्हेट जा.
काय प्रायव्हेट झालं?
तू बोल तुझ्या पप्पा संग मम्मी संग.
मला सोडून असलं काय प्रायव्हेट आहे मला सांगा.
सांगितले लग्नाचं माझं.
होय पप्पा, मला सोडून काय प्रायव्हेट आहे एवढं
काय त्यांची त्यांनाच माहिती बाबा.
सांगा ना. ती काय सुद्धा बोल ना ती या आता घरात.
आता तूच घरात या, घरात या, मी घरात आलो की.
आता चालली की बाकीची, तुम्ही घरात आला आणि बाकीची चालली.
जाऊ जाऊ
कोण चालले ते?
आ अरे बापरे, आता जावा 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 म्हणते तर म्हणल्यावर जावा तुम्ही.
जाऊ जाऊ, वेळ घालवू नका, चला.
जावा जावा म्हणते पण काय म्हणते ते, घरी या, चहा पाणी करा, जेवण खाणं करा.
बर बर चला चला
काय तू गावातले तुझे भाव आहेत जेवाय देखील बोलवत नाही ते.
चला. मासा आणले तो मा अहो मासा आणले ते एक किलो, चला चला खाऊन जाऊ, खाऊन जाऊ चला.
नाही आज आम्ही खात नाही, मटण सोडून दिलंय आज
अहो खावा म्हणाय चला म्हणाय, पण दाढीच लागतं. चला म्हणले ते का नाही?
आम्ही म्हणल्यावर
कधी का असं ना म्हणले ते का नाही?
कधी का असं ना म्हणजे
होय पप्पा, म्हणले ते का नाही?
तुझं भाऊ कुशाल म्हणतात जावा जावा जावा.
तुम्ही तुम्ही रस्ता वळून येत नाही कधी, येता का तुम्ही रस्ता वळून?
तिथनच जाता
सरळ जाता रस्त्यावरनं.
नाही सरळ रस्त्यावरून जात नाही, बघू एखाद दिवशी तू वाकडी वाट करून.
हं? मग काय कर, या की, या या वाकडी वाट करून या, यायच्या अगोदर फोन करा.
बर बर येतो.
कशा पाय फोन डायरेक्ट जायचं, मला घर माहित आहे ती की.
बोकड बोकड कापतो की
नको एवढं आम्हाला नाही सरायचं, नाही एवढं नाही सरायचं.
मेवण्याला बोकडच कापू, मग काय रेडा कापायचा का?
अहो बोका सरत नाही, रेडा कुणी खावावं.
हं?
मन आहे जुनी व जुनी मन आहे ती.
पाव किलो मटण सरत नाही, ती कधी संपायचं.
मग बस आपण बोकड कापू.
बघा बरं, एवढा प्रेमानं भाव माझा सांगतोय म्हणल्यावर, निमंत्रण देतोय म्हणल्यावर.
एवढं प्रेमानं तुझा भाव सांगतोय म्हणल्यावर भाव अगोदर म्हणला चला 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 जावा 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 हो, आणि आम्ही म्हणल्यावर परत भाव म्हणायला लागला.
हा अहो दोन शब्द सासरवाडीत आल्यावर मेहुणं बोलते तर बोलाव प्रेमान मेहुण्या संग.
काय मला राग नाही म्हणल्याबद्दल मी काय त्यांना रागानं बोलत नाही.
हा मग कशाने बोलता, रागानं नाही कशा?
तुझ्या भावाचं काय चाललंय, डोचवायला लागला हात बघ.
पापा तर खदा खदा हसायला लागले तर काय झालं एवढं? हा
पप्पाला म्हणा माव्या ठसका लागल
काय ते किती पण सांगा सवय जात नाही त्यांची.
का,
त्यांना सांगून सांगून माझा जीव चालला पण सवय काय जाणार नाही. बघते ते कसं बघितलं,
शरीराला हानिकारक आहे ते.
ऐकत नाही ती, काय करायचं? हा तुम्ही तर सांगा की दादा वीस काय तर.
सांगितलं सांगितलं काय सुद्धा खाऊ नको म्हणून सांगितलं नाही.
हा तरी ऐकत नाही तर
येताना मी दिले ते वीस रुपये मागायला.
मायवाला कसं काय सांगताय ना, अजून वीस रुपये देताय होय व? हा किती भारी आहे होय आहे.
भारी आहे.
तू तू काय आत ना एकटी बाहेर ये.
चाललाय काय चाललंय तुमचं, चालू द्या.
काय नाही काय नाही, असू द्या, चालतंय चलू द्या. तर मित्रांनो चला बघूया आता जाऊया वाटणी. आईनं काय तांदूळ दिल्या ते वाटतं, काय काय दिलंय पिशवीत नाही, अजून गाडीला बांधायची पिशवी आहे का नाही?
हाय अहो गाबाळ सासरवाडीतलं घेऊन जायचं हो.
सासरवाडीत आले की काय ना काय काय ना काय न्यायचं आहे.
सासरीने आपल्या कुठलं हाणले म्हणून आता इकडलं रिकाम करायचं.
आता काय सासऱ्यानं तुमच्याकडून आणले आणि सासऱ्याचं एकच तुम्ही सगळं नेलं की एकच ई
गाबाळ सगळं हाणल्या लागले काय. मी आता देखील सोडून दे तयार आहे तुला.
कुणाला? मला?
हं
सासऱ्याचं घर उन्हात बांधलं सारखं इथनं नेऊन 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 असं कसं होईल काय?
सासरेनं आमचं घर उन्हात बांधलं, त्यांची लेख दिली असली आम्हाला भांडकुदळी.
लेख दिली, भांडी दिली, हुंडा दिला, सगळं दिला, अजून काय पाहिजे?
काय हुंडा नाही गोंडा नाही, चार भांडी
हा
ह्यांना कोण देत
आणि अर्धा
दिली ती ती बी आणा माघारी.
नव्हता आणि
अर्धा किलो मटणासाठी एवढ्या लांब आलाय तुम्ही इकडे अजून.
साहेब हो साहेब ह्यांना आणि म्हणून दिली.
अहो आज स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे, म्हणजे आज त्यांचा जन्म झालाय, त्यामुळं आज आम्ही जागरणाला गेलो पण तिथे जेवण केलं. आम्ही गुरुवार तिकडे गेले असती परत रागात जातील म्हणून आम्ही तिकडे गेलो.
भाऊभावकीच्या कारणाला जावं लागतंय का नाही सांग?
हा, जावं लागतं भाऊ सगळे भाऊ भाऊ
भाऊभावकी धरावं लागते आधी.
आणि त्यांना
महत्वाचे.
हा
बी तरी सांगितलं होतं तुम्ही बारा एक पर्यंत उरका तरी येतो, पण आम्ही तिथं दोनला गेल्यावर त्यांनी चालू केलं.
त्यांनी दुपारचाच कार्यक्रम घेतला.